बौद्ध धर्माचे संस्थापक तथागत भगवान गौतम बुद्ध यांची आज जयंती. ही जयंती बुद्ध पौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. या बुद्ध जयंती किंवा बुद्ध पौर्णिमा हा बौद्ध धर्मीयांचा सर्वात महत्त्वाचा सण आणि उत्सव आहे. तथागत गौतम बुद्धांचा जन्म, ज्ञानप्राप्ती आणि महापरिनिर्वाण या तीनही घटना या दिवशी झाल्या आहेत. त्यामुळे या दिवसाला बौद्ध धर्मीयांच्यात विशेष महत्त्व आहे. आपल्या मानवतावादी आणि विज्ञानवादी धम्म सिद्धांतामुळे तथागत बुद्धांना जगातील महापुरुष आणि गुरु मानलं जातं. दरम्यान राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आपल्या संदेशात म्हटलं की भगवान गौतम बुद्धांनी सत्य, अहिंसा, समरसता आणि मानवतेसाठी आणि सर्व सजीवांकरिता प्रेमाचा संदेश दिला आहे. भगवान बुद्धांची सहिष्णुता, आत्मजागरूकता आणि सद्वर्तनाची शिकवण सर्वांना मानवतेची सेवा करण्यास प्रेरित करते. आपल्या संदेशात उपराष्ट्रपती जगदीप धनखड म्हणाले की भगवान गौतम बुद्धांच्या शिकवणीत नैतिक आचरण, मानसिक शिस्त आणि शहाणपणावर आधारित जीवनाचा पाठपुरावा करण्यासाठी एक परिवर्तनकारी मार्ग आखून दिला आहे. भगवान बुद्धांचे चार उदात्त सत्य आणि अष्टपदी मार्ग हे लोकांना करुणा आणि अहिंसेच्या दिशेने मार्गदर्शन करतात, असं धनखड यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना बुद्ध पौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या आहेत. गेल्या दशकात आम्ही भगवान बुद्धांच्या आदर्शांची पूर्तता करणं हे आमचं कर्तव्य मानलं होतं आणि यामुळे पृथ्वीला एक समृद्ध ग्रह बनवण्याची आमची कटिबद्धता अधोरेखित होते, असं पंतप्रधानांनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. राज्यपाल रमेश बैस यांनी बुद्ध पौर्णिमेनिमित्त राज्यातील नागरिकांना शुभेच्छा दिल्या आहेत. या मंगलप्रसंगी मी भगवान बुद्धांना त्रिवार वंदन करतो, असं राज्यपालांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. भगवान बुद्धांनी दिलेली अहिंसा, शांती आणि करुणेची शिकवण नेहमीच सर्वांसाठी मार्गदर्शक राहिली आहे आणि आजही भगवान बुद्धांची शिकवण प्रसंगानुरूप असल्याचं राज्यपालांनी म्हटलं आहे.